साधूच्या वेशामध्ये लोकांना लुटणाऱ्या एका टोळीला डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. राहुल भाटी, आशिष मदारी, लखन निकम अशी या तीन भामट्यांची नावं आहेत. डोंबिवलीमधील एका आजोबांना त्यांच्या घरातील परिस्थितीमध्ये चांगली प्रगती करून देण्याची बतावणी करून त्यांच्याकडून त्यांच्याजवळचे महागडे दागिने घेऊन ते पसार झाले होते. मात्र सीसीटीव्हीनं या भामट्यांचं बिंग अखेर फोडलं. पोलिसांनी या भामट्यांकडून लुटलेले दागिने, एक महागडी कार जप्त केली आहे. या तिघांनी महाराष्ट्र, गुजरात आणि देशातील अन्य शहरांमध्ये असा प्रकार केल्याचं उघडकीस आलं आहे.
यामधील तीन जे आरोपी अटक आम्ही केलेले आहेत त्यात राहुल भालनाथ भाटी वय एकोणतीस वर्ष, राहणार गणेशपुरा, भारवाल नगर, गुजरात. दुसरा आहे आशिष दि दीपलीनाथ मदारी वय वीस वर्ष, राहणार गुजरात, सध्या राहतो कोनगाव भिवंडी या ठिकाणी. तिसरा आहे लखन आबा निकम वय चौतीस वर्ष, राहणार आडेगाव, तालुका माढा, जिल्हा solapur. असे तीन आरोपी आम्ही अटक केलेले आहे आणि त्यांच्याविरुद्ध एक आशिष मदारी याच्याविरुद्ध चिलोडा या ठिकाणी फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच लखन निकम याच्याविरुद्ध टेंभुर्णी पोलीस स्टेशन या ठिकाणी मारामारीचा एक गुन्हा नोंद असल्याची आम्हाला माहिती भेटलेली आहे. अजून आरोपींचा गुन्हे इतिहास आम्ही अजून शोधत आहोत. या अन्य ठिकाणी त्यांनी गुन्हे केले असल्यास त्या बाबतीत आम्ही माहिती घेत आहोत.